नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पती आणि वडील दोन्ही नाहीत, लाडकी बहीण योजनेमध्ये ekyc करताना सेकंड OTPसाठी तुम्ही आता कोणाचा आधार नंबर देणार? आता यावर तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही, कारण की सरकार तुमच्यासाठी आता सरकारने आणलं आहे खुशखबर. सरकार वेबसाईटमध्ये बदल करणार आहे. आदिती तटकरे लाईव्ह सांगत आहे. तर तुमच्यासाठी काय बदल होणार? आता तुम्ही ekyc कशी करायची आहे, ज्या बहिणींना पती आणि वडील नाही आहेत आणि ज्या बहिणी विधवा आहेत, निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत आणि ज्यांना कोणीच नाही, तर अशा बहिणींनी सेकंड OTPसाठी कोणाचा आधार नंबर टाकायचा आणि ekyc कशी पूर्ण करायची हे सर्व मी काल रात्री व्हिडिओ अपलोड केला आहे. त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.